नमस्कार, मी अंबिलवादे दिव्या केशव, बेलापूर, तालुका श्रीरामपूर व अहमदनगर जिल्ह्यातून बोलते. मी द्वितीय या वर्षात शिकते. माझ्या महाविद्यालयाचे नाव कला व वाणिज्य महाविद्यालय आहे. माझा कवितेचा विषय असा आहे, नातं आजोबाचं व नातीचं. माझी कविता ही सर्व आजोबांना समर्पित आहे. माझी कविता ही स्वरचित आहे. आज्याचे हात निबरलेले नातीला टोचत नाहीत, केससुद्धा आधार देतात, माया काही संपत नाही. चष्म्यामधून रस्ता पाहत जपून आजा चालत राही. चष्म्यामधून रस्ता पाहत जपून आजा चालत राही. मायेच्या या गाठोड्याला जीवापारी जपत राही. मायेच्या या गाठोड्याला जीवापारी जपत राही. दुधापेक्षा साय मऊ स्नेह तिचे गोळा होई. दुधापेक्षा साय मऊ स्नेह तिचे गोळा होई. क्षणक्षण आनंदाचा जाता जाता जगून घेई. क्षणक्षण आनंदाचा जाता जाता जगून घेई. थोडीफार कुरबुर आजोबा सावरून घेई. थोडीफार कुरबुर आजोबा सावरून घेई. घर पसरलं तेव्हा आजोबा आवरून घेई. घर पसरलं तेव्हा आजोबा आवरून घेई. दोघांचंही बालपण दोन टोकं जीवनाची. दोघांचंही बालपण दोन टोकं जीवनाची. भूपाळी ती एकाची आणि भैरवी ती दुसऱ्याची. भूपाळी ती एकाची आणि भैरवी ती दुसऱ्याची. ते असतात कुटुंबाचा पाया. ते असतात कुटुंबाचा पाया. त्यांच्या प्रेमाची असते निस्वार्थ माया. त्यांच्या प्रेमाची असते निस्वार्थ माया. त्यांची असते सर्वांवर माया. त्यांची असते सर्वांवर माया. नातवंडावर असते खूप माया. नातवंडावर असते खूप माया. पप्पाच्या रागापासून लहानपणी वाचवत जाई. पप्पाच्या रागापासून लहानपणी वाचवत जाई. थरथरत्या हाताने आपल्याला मारण्यापासून वाचवत राहील. थरथरत्या हाताने आपल्याला मारण्यापासून वाचवत राहील. लहानपणी आम्हाला मांडीवर बसून स्वप्न दाखवत राहील. लहानपणी आम्हाला मांडीवर बसून स्वप्न दाखवत राहील. अंधुक डोळ्यात आमच्या भविष्याचे स्वप्न दाखवत राहील. अंधुक आमच्या डोळ्यात भविष्याचे स्वप्न दाखवत राहील. आजोबा असतात पानात वाढलेल्या लोणच्यासारखे. आजोबा असतात पानात वाढलेल्या लोणच्यासारखे. थोडी लाभणारी पण सगळ्यांची जेवणाची गोडी वाढणारी. थोडी लाभणारी पण सगळ्या जेवणाची गोडी वाढवणारी.
आजोबा हे नातीचे लहानपणीचे जिवलग मित्र राही. आजोबा हे नातीचे लहानपणीचे जिवलग मित्र राही. त्यांच्या सहवासाने जीवन सुंदर होऊन जाईल. त्यांच्या सहवासाने जीवन सुंदर होऊन जाईल. आजोबा व नातीच्या प्रेमात असतात खूप साऱ्या आठवणी. आजोबा व नातीच्या प्रेमात असतात खूप साऱ्या आठवणी. आठवले सारे आजही तर येतात त्या प्रेमळ आठवणी, तर येतात त्या प्रेमळ आठवणी. आजोबा व नातीच्या प्रेमाला शब्दही कमी पडी. आजोबा व नातीच्या प्रेमाला शब्दही कमी पडी. कारण त्यांच्या या निस्वार्थ प्रेमाने मन गहिवरून जाईल. कारण त्यांच्या या निस्वार्थ प्रेमाने मन गहिवरून जाईल. भूतकाळातील आठवणीत मन रमून जाईल. भूतकाळातील आठवणीत मन रमून जाईल. घडलेल्या त्या गोड आठवणी आता आठवती. घडलेल्या त्या गोड आठवणी आता आठवती. आजोबाच्या या आठवणी परत भूतकाळात नेई. आजोबाच्या या आठवणी परत भूतकाळात नेई. आठवलं आता सारं तर फक्त डोळ्यात पाणी, फक्त डोळ्यात पाणी. त्यांच्या या आठवणीत आता मन रमून जाईल. त्यांच्या या आठवणीत आता मन रमून जाईल. पुन्हा एकदा आठवावी वाटते त्यांची ती अंगाई, त्यांची ती अंगाई. हव्या हव्याशा त्या गप्पा गोष्टी नातीला भाळी. हव्या हव्याशा त्या गप्पा गोष्टी नातीला भाळी. पुन्हा त्या गोड आठवणीत मन दंगून जाई, मन दंगून जाई. पुन्हा त्या गोड आठवणीत मन दंगून जाई. धन्यवाद.